उन्हाळ्यात त्वचेवरील टॅनिंग, काळे डाग घालविण्यासाठी करा हे 5 नैसर्गिक उपाय. त्वचा होईल तेजस्वी आणि मुलायम. मंडळी, वाढत्या उन्हामुळे आपली त्वचा टॅनिंग होत चालली आहे. या समस्येशी सर्वांना सामोरे जावे लागते. सूर्याच्या या तेजस्वी किरणांमुळे त्वचेला अनेक प्रकारे हानी पोहोचते. प्रखर उन्हात आपली त्वचा निस्तेज आणि टॅन होऊ लागते. जर तुम्ही उन्हात बराच वेळ राहिलात तर त्वचेत सनबर्न आणि अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. सूर्यप्रकाशामुळे केवळ त्वचा टॅन होत नाही तर त्वचेच्या काही समस्या उद्भवतात, जसे की त्वचेचा रंग आणि काळे डाग. हानिकारक अतिनील किरणांमुळे त्वचेतील आर्द्रता काढून टाकतात आणि कालांतराने ती गडद आणि निस्तेज दिसते. अशा परिस्थितीत तुमची त्वचा उन्हामुळे काळी पडली असेल तर या नैसर्गिक उपायांनी टॅनिंग नक्कीच काढता येऊ शकते. चला तर मंडळी, जाणून घेऊया. नंबर 1, दही आणि हळद. हात, पाय आणि मान किंवा चेहऱ्यावरील त्वचेवरील डाग दूर करण्यासाठी तुम्ही दही आणि हळद यांचे मिश्रण लावू शकता. ह्या दह्यामध्ये असलेले प्रोबायोटिक्स आणि हळदीतील दाहक विरोधी गुणधर्मांमुळे त्वचेची चमक वाढवते आणि मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण होते. नंबर 2, बटाटा. त्वचेवरील सनटॅन दूर करण्यासाठी बटाटा हा एक प्रभावी घरगुती उपाय मानला जातो, पण त्यात कॅटेकोलेज नावाचे एन्झाईम असते जे त्वचेचा रंग उजळण्यास मदत करते. त्याबद्दलचा सर्वात चांगला भाग म्हणजे तुम्हाला ते कशातही मिसळण्याची गरज नाही. टॅनिंग दूर करण्यासाठी फक्त 3 कच्च्या बटाट्यांची पेस्ट तयार करा आणि त्वचेवर लावा. तुम्ही अर्धा कापलेला बटाटा देखील वापरू शकता. त्यांनी तुमच्या चेहऱ्यावरील, त्वचेवरील, मानेवरील टॅनिंग दूर होण्यास मदत होईल. नंबर 3, हळद आणि बेसन. हळद आणि बेसनाच्या पॅकने घरच्या घरी त्वचेची टॅनिंग सहज काढता येते. यासाठी अर्धा चमचा हळद, 1 चमचा गुलाब पाणी आणि दूध, 2 चमचे बेसन मिसळून घ्या. आता टॅनिंग त्वचेला पाण्याने चांगले धुवा आणि ही पेस्ट लावा. 10 मिनिटांनंतर त्वचा धुवून स्वच्छ करा. त्वचेचा रंग परत येईपर्यंत तुम्ही हा पॅक दर दुसऱ्या दिवशी लावू शकता. नंबर 4, चंदन नारळाचे पाणी आणि हळद. ज्यांची त्वचा संवेदनशील आहे त्यासाठी हा उपाय फारच फायदेशीर आहे. 2 चमचे चंदन पावडर घ्या, त्यात 2 ते 3 चमचे नारळाचे पाणी घालून पेस्ट बनवा. नंतर पेस्टमध्ये चिमूटभर हळद घालून चांगले मिसळा. हा पॅक प्रभावित भागावर लावा आणि 10 मिनिटे राहू द्या. ताज्या पाण्याने ते धुवा. चंदनामध्ये सुखदायक आणि शीतल गुणधर्म आहेत जे उन्हामुळे खराब झालेल्या त्वचेला आराम देतात. नारळाचे पाणी त्वचेला खोल पेशींना उत्तम प्रकारे हायड्रेट करते आणि हळदीचे बरे करण्याचे गुणधर्म एकत्रितपणे हा पॅक टॅन काढण्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. नंबर 5, टॅन काढण्यासाठी बदाम स्क्रब. 5 ते 6 बदाम किमान 2 तास पाण्यात भिजवून ठेवा. गुलाब पाण्याने बारीक करा आणि पेस्ट बनवा. तसेच पेस्टमध्ये थोडे लिंबू पिळून टाका, ज्यामुळे टॅन काढून टाकण्यात त्याचा प्रभावितता वाढेल. बदाम हे व्हिटॅमिन ईचे समृद्ध स्रोत आहेत जे त्वचेचे प्रभावीपणे पोषण करते आणि सूर्यामुळे होणाऱ्या कोणत्याही नुकसानापासून ते बरे करते. बदाम त्वचेच्या मृत पेशी काढून टाकतात आणि त्वचा उजळ बनवतात असेही म्हटले जाते.
तर मंडळी, हे होते 5 असे नैसर्गिक उपाय जे उन्हाळ्यामध्ये टॅनिंग झालेली त्वचा उजळवण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतील. तर मग नक्कीच हे उपाय करा आणि त्वचेवरील टॅनिंग दूर करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. आणि व्हिडिओ आवडल्यास गरजवंतांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.